सूर्योदय हनुमान देवस्थान तरुण मंडळ दत्तनगर येथील भव्य लिंग भैरवी देखावा उद्घाटन समारंभ ग्रामीण पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री यांच्या हस्ते संपन्न झाले. शिव आणि शक्ती यांच्या शक्तीचे प्रतीक असणारे तामिळनाडूमधील कोइंबतूर येथील ईशा फाउंडेशनचे लिंग भैरवी हा ओपन देखावा यावर्षी सादर करण्यात आलेला आहे. सदर देखाव्याचे उद्घाटन नारी शक्तीचा आदर्श असणारे विजयालक्ष्मी कुर्री, ग्रामीण पोलीस उपाधीक्षक, रामेश्वरी बिर्रू, नगरसेविका, डॉक्टर गाजुल गिरिजा बल्ला, शिक्षिका, अन्नपूर्णा जिल्हा सामाजिक कार्यकर्त्या आणि मोनिका द्यावनपल्ली, प्रसिद्ध नाट्यविशारद यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी दत्तनगर येथील रहिवासी उपस्थित होते. सदर देखावा पाहण्यासाठी नागरिकांची रांग लागलेली होती. मंडळाचे अध्यक्ष सागर श्रीगादी यांनी सांगितले. सदर देखावा ऋषिकेश, चेतन, श्रीकांत, श्रीनिवास, निखिल, रमण, अथर्व, प्रथमेश, रत्नाकर, सागर पुल्ली, महादेव यांच्या अथक परिश्रमाने संपन्न झाले.
यांच्या गणपतीच्या देखाव्यामध्ये आज देखावा सादर केलेला आहे. प्रथम या ठिकाणी आल्यानंतर एवढं सकारात्मक.